नमस्कार. राज्यामध्ये पावसाची एक मोठी अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे, नवीन अपडेट आलेली आहे. राज्यामध्ये 22 तारीखपर्यंत मोठी पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये 11 ते 14 तारीख दरम्यान थोडा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असेल, मात्र त्याच्यानंतर 14 तारीखपासनं ते 22 तारीखपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार, सार्वत्रिक अशा प्रकारचा आणि ढगफुटी सदृश्य पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये राज्यांमध्ये होणार आहे. ही पावसाची सक्रियता सार्वत्रिक अशा प्रकारची असेल. संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस बरसेल. त्यामध्ये सगळेच भाग असतील, त्याच्यामध्ये विदर्भ, विदर्भामधील पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, कोकण, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा, संपूर्ण भाग जो आहे त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. संपूर्ण भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसेल आणि अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस देखील त्या ठिकाणी होईल आणि त्यामुळं जे आहे नदी नाले ओढे यांना त्या ठिकाणी भरभरून त्या ठिकाणी पूर वाहतील. आणि त्याचबरोबर जे आहे अनेक भागामधील जी धरणे आहेत ते धरणेसुद्धा 100% जी आहे ती या दरम्यान भरून जातील. 15 ते 22 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण धरणे देखील या ठिकाणी 100% भरून जातील असा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. ही पावसाची जी सक्रियता आहे ती अतिशय मुसळधार अशा प्रकारची असेल आणि या नवीन हवामान अंदाजानुसार जे आहे राज्यामध्ये ऑगस्ट महिना जो आहे ऑगस्ट महिन्यामध्ये कुठंच आपल्याला पावसाचा गॅप बघायला भेटणार नाही. त्यामुळे संपूर्ण ऑगस्ट हा पावसाचा असणार आहे. मागच्या महिन्यात जसं जुलैमध्ये आपल्याला 8, 10, 15 दिवसांचा जसा गॅप भेटला होता तसा गॅप जो आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये नसणार आहे. त्यामुळं संपूर्ण ऑगस्ट महिना हा पावसाचा असणार आहे. त्यामुळे जसा जसा वेळ मिळेल तसा तसं शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामेही आटपून घ्यावीत. यामध्ये जे आहे आपण एकेका भागाचा आता सविस्तरपणे बघणार आहे की कोणत्या भागामध्ये कधी नेमका कशा प्रकारचा पाऊस राहील आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पावसाची त्या ठिकाणी सक्रियता तीव्रता असणार आहे. त्यामध्ये कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस राहील, तर कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही सर्वसाधारण असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण पुढे यामध्ये जाणून घेणार आहे. तर यामध्ये एकेका भागाचा विचार केला तर विदर्भामध्ये पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भ, त्यामध्ये अगोदर बघू आपण पूर्व विदर्भ. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये जे आहे 14 तारीखपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. काही भागामध्ये हा पाऊस बरसेल तर काही भागामध्ये बरसणार नाही. मात्र 14 नंतर 15 ते 22च्या दरम्यान अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार सगळीकडे ही पावसाची सक्रियता असेल आणि पूर्ण त्या ठिकाणी जे आहे 8ही दिवस त्या ठिकाणी कंटिन्यू ढगाळ वातावरण हे सक्रिय राहणार आहे आणि अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसेल. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड, बावनबीर हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती 14 तारखेपर्यंत देखील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा 22 तारीखपर्यंत ही पावसाची सक्रियता या भागामध्ये कायम असेल. पश्चिम विदर्भातील जो घाटाखालील भाग आहे त्याच्यामध्ये जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, त्याच्यानंतर सोनाळा, हिवरखेड, बावनबीर या परिसरामध्ये आत्तापर्यंत पावसाची सक्रियता नव्हती. आत्तापर्यंत सर्वाधिक कमी पाऊस जो आहे तो या भागामध्ये झालेला होता. मात्र या दरम्यान जो आहे या कालावधीमध्ये जे आहे अतिशय जोरदार पाऊस या भागामध्ये बरसणार आहे आणि सर्व कमी जी आहे ती भरून काढणार आहे. त्यामुळं येथील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की ही पावसाची सक्रियता 22 तारखेपर्यंत असेल आणि अतिशय मुसळधार अशा प्रकारची असणार आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता जी आहे ती या ठिकाणी 14 तारीखपर्यंत देखील विखुरलेल्या स्वरूपाची असणार आहे. काही भागामध्ये असेल तर काही भागामध्ये असणार नाही आणि त्याच्यानंतर देखील कंटिन्यू जो आहे हा पावसाचा जोर 21 तारीखपर्यंत राज्य या भागामध्ये आपल्याला सक्रिय असताना दिसून येईल. पावसाची सक्रियता ही मेघगर्जनेसह या भागामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, त्यामध्ये आपल्याला सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर व पुणेचा जो परिसर आहे संपूर्ण परिसरामध्ये पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. 14 तारीखपर्यंत जे आहे आपल्याला 12, 13, 14पर्यंत पावसाची सक्रियता जी आहे मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल आणि 14च्या नंतर 15 तारखेच्या सायंकाळपासनं अतिशय जोरदार पाऊस या ठिकाणी सुरू होईल. 20 तारखेपर्यंत कंटिन्यू ही पावसाची सक्रियता असेल आणि नदी नाल्यांना मोठ्या प्रकारचा त्या ठिकाणी पूर येईल. सगळे धबधबे त्या ठिकाणी आणखीन त्या ठिकाणी सक्रिय होतील, आणखीन त्याच्यामध्ये भर पडेल आणि सर्व धबधबे जोरजोरात त्या ठिकाणी वाहू लागतील. त्याच्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील अतिशय जोरदार पाऊस जो आहे तो होणार आहे. या भागामध्ये 22 तारखेपर्यंत अतिशय जोरदार पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी असणार आहे, सततधार पावसाची असणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील अतिशय जोरदार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. मुंबईमध्ये देखील 15 ते 22च्या दरम्यान अतिशय जोरदार पाऊस बरसणार आहे. यामुळे अनेक प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतात, जसे की त्या ठिकाणी शहरात पाणी वगैरे साचू शकतं, तसेच समुद्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणाच्या लाटा त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांनी हा विशेष अंदाज जो आहे लक्षात घेणे गरजेचे आहे 15 ते 22च्या दरम्यानचा. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरमध्ये देखील मोठा पाऊस त्या ठिकाणी असेल. यामध्ये 16 तारखेच्या सायंकाळपासनं ते 21 तारीखपर्यंत ही मोठी पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश परिसरामध्ये देखील मोठा पाऊस त्या ठिकाणी होईल. 15 ते 22 ऑगस्टच्या दरम्यान अतिशय जोरदार पावसाचे संकेत जे आहेत ते उत्तर महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेले आहेत. तर हीच होती आपली पावसाची अपडेट संपूर्ण राज्यामधील.
यामध्ये जे आपण संपूर्ण अपडेट बघितलेली आहे, 11 ते 14 ऑगस्टपर्यंत अनेक भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असेल. व त्यानंतर 15 ऑगस्टपासून ते 22 ऑगस्टपर्यंत अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मोठ्या अतिशय जोरदार मेघगर्जनेसह नदी नाल्यांना पूर येईल, ढगफुटी सदृश्य पाऊस बरसणार आहे. तर हीच होती आपली संपूर्ण राज्यातील पावसाची अपडेट. यामध्ये आपण संपूर्ण अपडेट बघितलेली आहे 22 ऑगस्ट 2025पर्यंतची. अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.